नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीबाबत वाईट बातमी समोर आली आहे, कारण तिला गंभीर आजाराचा सामना करावा लागत आहे. तर चला जाणून घेऊया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे ही संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका यामधून प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री मानसी गाते आहे. मानसी गाते ही कित्येक काळापासून गंभीर आजाराशी त्रस्त होती व यावर ती उपचार घेत होती, परंतु या आजारपणामुळे तिने मालिकेतून ब्रेक घेतला आहे. या दरम्यान आता मानसी पुन्हा एकदा थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत एंट्री केली असल्याचं समजत आहे. नुकतंच स्टार प्रवाहच्या वाहिनीने मानसीच्या स्वागताचे एक व्हिडिओ शेअर केले आहेत. तसेच या व्हिडिओमध्ये मानसीचे केक कापून पुन्हा स्वागत केले जात आहे व यांच्याखाली मानसीने लिहिलं आहे की बऱ्याच काळापासून आजाराशी त्रस्त असल्यामुळे मालिकेचे शूटिंग करायला जमलेले नाही, त्यामुळे आता पूर्ण बरं होऊन पुन्हा मालिकेत आली आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत छायाचे पात्र साकारणारी अभिनेत्री मानसी हिने या मालिकेत पुन्हा एंट्री केली आहे. तर मित्रांनो, मानसी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.